Santosh Magar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या सर्वात जलद अपडेट्स तुम्हाला या चॅनलला मिळतील. सध्या शिक्षक भरती संदर्भातल्या खूप महत्त्वाच्या अपडेट्स आहे. म्हणजे आपण शिक्षण सेवक कालावधी रद्द असो, त्यानंतर सेकंड फेज असो किंवा नवीन टेट परीक्षा असो, हे सर्व महत्त्वाचे मुद्दे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त हा व्हिडिओ अभियोग्यताधारकापर्यंत आणि आपल्या D.Ed. B.Ed. धारकांपर्यंत पोहोचवण्यासाठी फॉरवर्ड करा. मित्रांनो, सगळ्यात प्रथम शिक्षण सेवक कालावधी रद्द संदर्भामध्ये आम्ही मुंबई दौरा केला होता, ज्यामध्ये वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींना आम्ही भेटलो, माननीय मंत्री महोदयांना त्या ठिकाणी भेटलो. तर ऐकूनच म्हणजे सर्वांशी भेटल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की हा मुद्दा त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकतो, परंतु यासाठी सर्वांची एकी महत्त्वाची आहे आणि आगामी काळामध्ये सर्वांना एकत्र येऊन आपलं शिक्षण सेवकांचं अधिवेशन असो किंवा म्हणजे ते शिक्षक परिषद आपण जे नियोजन करतोय त्या संदर्भामधलं नियोजन असो, हे लवकर आपल्याला करावं लागणार आहे. तर माननीय मंत्री महोदयांशी मी बोलल्यानंतर ना वेळही मागितली आहे, तर अधिवेशनानंतर तुम्ही भेटा, मी तुम्हाला वेळ देतो असं त्यांनी सांगितलं. त्यामुळं अधिवेशन जे आहे ते नेमकं आता एप्रिलमध्ये घ्यायचं, त्या पद्धतीने नियोजन होईल का की मेमध्ये सुट्ट्यामध्ये घ्यायचं, हा महत्त्वाचा त्यामध्ये मुद्दा आहे. पॉझिटिव्ह आहेत मंत्री महोदय, परंतु यामध्ये फक्त एका विभागाचा रोल नाही आहे, तर ग्रामविकास मंत्री असतील, अर्थ विभाग असेल, या सर्वांचा रोल या शिक्षण सेवक कालावधी रद्द करण्यासंदर्भामध्ये आहे. आणि त्यासाठी आपण जसं मंत्री महोदय शालेय शिक्षण मंत्र्यांना भेट देतो, तसंच ग्रामविकास मंत्री आणि अजितदादांनासुद्धा आपल्याला भेट द्यावी लागणार आहे. आणि त्यासाठी आगामी काळामध्ये आपल्या शिक्षणसेवक पवित्र पोर्टल शिक्षणसेवक जी कृती समिती आहे यांच्या माध्यमातून पुढील जे नियोजन आहे ते नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. त्यामुळं मंत्री महोदय पॉझिटिव्ह आहेत, परंतु पॉझिटिव्ह असून चालणार नाही, तर यावर काहीतरी ठोस भूमिका किंवा मंत्रालयामध्ये जी काही बैठक असेल ती बैठक लावण्यासंदर्भामध्ये लवकरच आपण जे आपले आमदार आहेत, बरेच आमदार आहेत, त्या आमदारांशी बोलून बैठक कशी लावता येईल सचिव लेवलवरती ते आपण प्रयत्न त्या ठिकाणी करू. हा लढा असाच चालू ठेवावा लागणार आहे. त्यामुळं एवढ्या लवकर हार म्हणून चालणार नाही, कारण हा लढा आपण खूप चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रापर्यंत नेला आहे, सर्व अभियोग्यधारकांपर्यंत गेला आहे. फक्त आता याला थोडंसं वेग देणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळं शिक्षणसेवक कालावधी जो आहे तो कालावधी त्या ठिकाणी निश्चितपणे कमी होईल आणि यासाठी सर्वांनी एकत्र येऊन आपल्याला काम करणं गरजेचं आहे. त्यामुळे जे शिक्षणसेवक असतील त्या सर्व शिक्षणसेवकांनी तुमचे जे ग्रुप असतील वेगवेगळ्या जिल्ह्यामधले त्या ग्रुपमध्ये मला ॲड करावं किंवा जे शिक्षणसेवकांना आपल्या शिक्षणसेवकांच्या जे चळवळीतला ग्रुप आहे त्याच्यामध्ये ॲड व्हायचं असेल तर माझा नंबर सर्वांकडे आहे, तरी परत देतो 9890816894 यावर मेसेज करावा. शिक्षणसेवक संदर्भामध्ये मला असं वाटतं की आपण विस्तृतपणे उद्या लाईव्हच्या माध्यमातून बोलू, परंतु बाकीचेही काही अपडेट्स आहेत त्या अपडेट्स आपण पाहूया. सेकंड फेजसाठी आज शेवटचे दिवस होते, कारण OTP कालपर्यंत येत नव्हता, त्यामुळं बऱ्याच उमेदवारांना अडचणी येत होत्या आणि आज शेवटचे दिवस दिलेला आहे, मुदतवाढ त्या ठिकाणी झालेली नाही आहे, त्यामुळं आज शेवटचा दिवस असणार आहे. आगामी काळामध्ये आता ह्या जागा पवित्र पोर्टलला अपलोड जवळपास माननीय मंत्री महोदयांना सांगितलं की 10,700 जवळपास जागा ह्या पवित्र पोर्टलला आम्ही जाहिरात मागवलेली आहे, तेवढी जाहिरात त्या ठिकाणी येते, म्हणजे 10,000 प्लस जागा ह्या सेकंड फेजला असणार आहेत असं विधिमंडळामध्ये माननीय मंत्री महोदयांना सांगितलं आहे. त्यामुळं त्या जागेवरती आपली आता प्रेफरन्स घेतल्या जातील आणि प्रेफरन्स घेतल्यानंतर त्यानंतर विदाऊट मुलाखत, त्यानंतर मुलाखतीचे राऊंड या पद्धतीचं नियोजन हे आगामी काळात सेकंड फेजमध्ये असणार आहे. बरं, यामध्ये थोडासा EWS किंवा SCBCचं जे नवीन उमेदवार आहेत, म्हणजे ज्यांना पोर्टलवरती लॉग इन करताना अडचणी येत आहे की जे ओपनमध्ये होते त्यांना SCBC certificate मिळालं आहे, जे कधी OBCमध्ये आहेत ते म्हणतात आता आमच्याकडे SCBC पण आहेत, आम्ही SCBC करायचं का, तर असे अनेक अडचणीला पुढे घेऊन आता अनेकांनी त्यामध्ये कोणाचं नॉन क्रिमिनल ज्यांना भेटलं नाही त्यांना ते अपलोड करता आलं नाही. आणि जर कोणाचं मागे आयुक्त कार्यालयातून सांगण्यात आलं की एखाद्याचं OBC आहे त्याला SCBC करायचं तसं करता येणार नाही, किंवा जो SCBC आहे त्याला OBCत जायचं असंही करता येणार नाही, कारण अशी माहिती त्या ठिकाणी आपल्याला कार्यालयातून मिळालेली होती. आता ज्या उमेदवाराकडे डॉक्युमेंट नसतील त्यांना ते लॉग इन करता नाही आलं आणि करताही येणार नाही, त्यामुळं ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स पूर्ण आहेत त्याच उमेदवारांना त्या ठिकाणी जे कास्ट आहे ते बदलता आलं, म्हणजे ओपनचे आहेत त्यांना SCBC किंवा जे EWSमध्ये त्यांना SCBC करता आलं. ज्यांना करता आलं नाही ते आता ओपनमध्ये फाईट त्यांना करावी लागणार आहे. हे झालं तांत्रिक. आणि ज्या बरेचसे असे आहेत उमेदवार की प्रकल्पग्रस्त असतील किंवा समांतर आरक्षण ज्यामध्ये भूकंपग्रस्त आहे त्या उमेदवारांचं सिलेक्शन प्रकल्पमधून झालेलं आहे, भूकंपमधून झालेलं आहे, त्या उमेदवारांना आता त्या पोर्टलवरती नो करावे लागणार आहे. म्हणजे तुम्हाला नो करायचं ऑप्शन त्यामध्ये आहे, पण ॲड तुम्हाला करता येणार नाही. कारण अनेक प्रकल्पग्रस्त उमेदवारांचे मला फोन आलेले होते की सर आमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते ॲड करता येतील का? तर ॲड करता येणार नाही, पण तुम्हाला नो करता येईल. जसं की अनेक प्रोजेक्ट अफेक्टेड असणाऱ्या उमेदवारांनी त्या ठिकाणी नो केलेला आहे. म्हणजे समांतर आरक्षण त्यांनी वापर केले असल्यामुळं त्यांना आता ते पुढं वापरता येणार नाही. त्यांना त्यांच्या जनरलमध्ये, कास्टमध्ये किंवा ओपनमध्ये त्यांना फाईट करावी लागणार आहे. सेकंड फेजच्या संदर्भात यामध्ये आणखीन काही प्रश्न राहिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता. तिसऱ्या डेटच्या संदर्भामध्ये काल पण आपण स्टेटसमध्ये म्हणजे ग्रुप मेसेज टाकला होता की लवकरच त्याचं आयोजन होऊ शकतं आणि आज त्याचं नोटिफिकेशन परीक्षा परिषदेकडनं आलेलं आहे. येत्या 15 दिवस खूप झालं, 15 दिवसाच्या आत टेटचं नोटिफिकेशन सर्व पोर्टलला येईल आणि मे ते जून यामध्ये परीक्षा होण्याच्या दाट शक्यता आहे. म्हणजे जवळपास मेचा थर्ड वीक जो आपण म्हणतो आणि जूनचा पहिला वीक यामध्ये ह्या एक्झाम होऊ शकतात. म्हणजे जसं मागच्या वेळेस 22-23 तारखेनंतर झालेलं होतं, त्यामुळं 20 तारखेच्या नंतरच ह्या परीक्षा होतील आणि जूनमध्ये ह्या परीक्षा होऊ शकतात. माझा अंदाज असा आहे की परीक्षा ह्या 25 तारखेच्या नंतर होतील, म्हणजे 25 मेच्या नंतर होतील. त्याचा टेंटेटिव्ह जो काही टाईम टेबल आहे तो लवकरच या ठिकाणी येईल. त्यामुळं 100% सांगतो की 25 तारखेच्या नंतर आणि जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही एक्झाम त्या ठिकाणी घेतल्या जाईल. एक 9-10 दिवसामध्ये ही ऑनलाईन पद्धतीने एक्झाम होणार आहे. यामध्ये अनेकांना प्रश्न पडला आहे की आता अभ्यासक्रम कसा करायचा किंवा अभ्यासक्रम त्यामध्ये काय असणार आहे. एक निश्चित आहे की परीक्षा ही IBPSच घेणार आहे. त्यामुळं IBPS जी मागचे तुम्ही परीक्षा जर बघितलं असेल तर त्यांचा अभ्यासक्रम तुम्ही मागच्या वेळेस पण बघितला आहे, पण यामध्ये काही बदल होऊ शकतो का किंवा कारण परीक्षा परिषदेकडनं ज्यावेळेस नोटिफिकेशन येईल त्यावेळेस परीक्षेचा म्हणजे काही बदल झाला आहे का की तेच ठेवणार आहेत, तर हे परीक्षा परिषद आपल्याला त्यांचं नोटिफिकेशन येईल त्यावेळेस त्याच्यामध्ये अभ्यासक्रम देण्यात येईल. तीसुद्धा माहिती आम्ही परीक्षा परिषदेकडनं घेऊ की यामध्ये काही बदल होऊ शकतो का. परंतु बदल त्यामध्ये होण्याची शक्यता कमी आहे, कारण IBPSला ही परत परीक्षा 99% IBPSच घेईल. त्यामुळं अभ्यास करत असताना IBPS डोळ्यासमोर ठेवून आता थर्ड टेटला मुलांना अभ्यास करावा लागणार, शिक्षकांना अभ्यास करावा लागणार आहे. अभ्यासक्रमसुद्धा काय असणार आहे, अभ्यास कसा करावा, अनेक महत्त्वाच्या टिप्स किंवा अनेक महत्त्वाचे जे बँकिंग क्षेत्रामध्ये, कारण IBPS banking क्षेत्रामध्ये एक्झाम घेते आणि मागच्या वेळेसुद्धा जी परीक्षा झाली ती त्याला बँकिंग क्षेत्राचा टच होता. त्यामुळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे या चॅनलच्या माध्यमातून अनेक जे बँकिंग क्षेत्रामध्ये काम करतात किंवा जे त्यांच्या क्लास असतील, जे मार्गदर्शन करतात त्यांचे व्हिडिओ आपण या यूट्यूबला मार्गदर्शनपर देऊया. या व्यतिरिक्त तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल यापुढे तुम्हाला जलद पद्धतीने, कारण मध्यंतरी बरेच काम असल्यामुळं तुम्हाला अपडेट देता आले नाही, परंतु यानंतर तुम्हाला जलद आणि सर्वात विश्वसनीय अपडेट या चॅनलला मिळतील. सर्वांना माहिती आहे की आपण दिलेले अपडेट हे पूर्णपणे 100% खरे असतात. यामध्ये एकही अपडेट चुकीची आजपर्यंत निघली नाही, याही नंतर निघणार नाही. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तयारी करणाऱ्या सर्व उमेदवारापर्यंत फॉरवर्ड करा, एवढीच विनंती करतो. अजून काही माझे म्हणजे प्रश्न किंवा त्याच्यावर उत्तर द्यायचे राहिले असतील तर कमेंटमध्ये तुम्ही टाकू शकता किंवा आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.